नमस्कार फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत अगदी पौष्टिक आणि पचायला हलका फुलका मूग डाळीचा ढोकळा. तुम्ही बघू शकता ढोकळा किती मस्त मऊसूत आणि स्पॉन्जी असा झालेला आहे. हा करायला अगदी सोपा आणि झटपट असा तयार होतो. तुम्ही हा मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आता इथे मी मूग डाळ घेतलेली आहे, जी की रात्रभर पाण्यात भिजत घातलेली होती. तुम्ही वाटल्यास कोमट पाण्यामध्ये दोन तासही भिजत घालू शकता. आता ही मूग डाळ मी साल असलेली घेतलेली आहे, तुम्ही वाटल्यास साल नसलेली ही डाळ घेऊ शकता. आता हे डाळीतलं पाणी आपल्याला एका चाळणीवरती काढायचंय, म्हणजे डाळीमध्ये थोडंही पाणी नाही ठेवायचं. आता डाळीतलं पाणी निसरत होतं तोपर्यंत इथे मी पाव कप आपल्याला बारीक रवा घ्यायचे, तुम्ही वाटल्यास मोठा रवाही वापरू शकता. आता इथेच आपल्याला पाव कप दही टाकून घ्यायचे आणि हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून पाच ते दहा मिनिटं भिजत ठेवायचे, जेणेकरून रवा मस्त असा फुगला जाईल. आणि दही शक्यतो आंबट असेल तर आंबटच वापरा. आता इथे आपली डाळही व्यवस्थित म्हणजेच डाळीतलं पाणी व्यवस्थित निसरलेलं आहे, हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि डाळ आपल्याला चांगली मस्त अशी बारीक वाटून घ्यायची. इथे मी सगळीच डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण काही साहित्य टाकून घेणार आहोत, म्हणजेच एक ते दोन हिरवी मिरची, तुम्हाला तिखट कसं हवं आहे त्यानुसार यामध्ये तिखट टाकून घेऊ शकता. आणि एक छोटा अद्रकीचा तुकडा टाकून घेते आणि नंतर यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकून घेते, कारण इथे माझं दही आंबट नव्हतं त्यामुळे मी अर्धा लिंबाचा रस इथे टाकून घेणार आहे. तुमचं जर आंबट असेल दही तर मग लिंबाचा रस टाकायची गरज नाही. आता इथे दोन चमचे साखर टाकून घ्यायचे आणि नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. दोन मोठे चमचे इथे आपल्याला तेल टाकून घ्यायचे आणि नंतर पाव चमचा हळद टाकून घ्यायचे. हळद इथे जास्त प्रमाणात वापरायची नाही, फक्त दोन चिमूटभर आपल्याला इथे हळद टाकून घ्यायचे. हळद जास्त वापरली तर ढोकळ्याला कलर मस्त येत नाही. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचे. सुरुवातीला तुम्ही पाणी वापरायचं नाही. आता इथे आपण रवा आणि जे दही मिक्स करून ठेवलेलं होतं ते यामध्येच टाकून घेऊया आणि पाणी लागलंच तर मग एक ते दोन चमचा पाणी इथे टाकून घ्यायचे. शक्यतो पाणी लागत नाही, जर तुम्हाला लागलंच तर एक ते दोन चमचाच टाकून घ्यायचं. जास्त जर पाणी झालं तर मग बॅटर पातळ होतं आणि ढोकळा व्यवस्थित असं फुलत नाही. आता हे मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घ्यायचंय. तुम्ही वाटल्यास थोडंसं रवाळही ठेवू शकता. आता इथे गॅसवरती स्टीमर ठेवून पाणी टाकून याला उकळायला ठेवायचे आणि ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा सेट करणार आहोत ताटात किंवा कुठल्याही भांड्यात, त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचे किंवा तुम्ही इथे बटर पेपरही वापरू शकता. इथे मी आता व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे ढोकळ्याच्या प्लेटला. ही सगळी तयारी आपल्याला ढोकळ्याच्या पिठामध्ये इनो किंवा सोडा टाकण्याआधी करून घ्यायची. आता ही तयारी झालेली होती माझी. आता आपण जे बॅटर फिरवून घेतलेलं होतं मिक्सरच्या भांड्याला ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया व्यवस्थित आणि दोन ते तीन मिनिटं हाताने व्यवस्थित फेटून घ्यायचे. हाताने फेटून घेतलं की मग यामध्ये तुम्ही खाण्याचा सोडा टाकू शकता किंवा मग इनो. इथे मी एक पॅकेट इनो घेतलेला आहे.
तुम्हाला जर इनो टाकायचा नसेल तर अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकू शकता आणि त्यासोबत पाऊण चमचा बेकिंग पावडर टाकून घ्यायचे. बेकिंग पावडर टाकल्यामुळे ढोकळा मस्त मऊसूत होतो किंवा मग फक्त तुम्ही खाण्याचा सोडाही वापरला तरी ढोकळा मस्त फुगतो. आता इथे मी इनो टाकून घेतलेला होता आणि त्यावरती अर्धा ते एक चमचा पाणी टाकलेला आहे आणि ते व्यवस्थित त्याच्यामध्ये फटाफट मिक्स करून घ्यायचे. आणि ज्या आपल्याला भांड्यामध्ये आपण तेल लावून ठेवलेलं होतं भांड्याला, त्या भांड्यामध्ये हे बॅटर आपल्याला ओतून घ्यायचे आणि लगेच आपल्याला लगेच वेळ न घालवता स्टीम करायला ठेवून द्यायचे. आता इथे मी स्टीमरमधलं पाणीही उकळलेलं होतं आणि पटकन हे ढोकळ्याचं बॅटर स्टीमरमध्ये स्टीम करायला ठेवून देते. हा ढोकळा परफेक्ट असा स्टीम व्हायला पंधरा ते वीस मिनिटं लागतात. आता इथे मी मीडियम गॅसवरती हा ढोकळा पंधरा वीस मिनिटं वाफवून घेते. पंधरा मिनिटं झालेले होते. आता चेक करून घेऊया आपला ढोकळा व्यवस्थित असा वाफरला गेलेला आहे किंवा नाही. इथे मी एका चाकूच्या मदतीने मध्यभागी किंवा साईडला अशा पद्धतीने घालून व्यवस्थित चेक करायचे. जर पीठ नाही लागलं चाकूला तर मग ढोकळा आपला मस्त असा परफेक्ट वाफरला गेलेला आहे आणि माझा ढोकळा मस्त असा वाफरला गेलेला होता आणि तुम्ही बघू शकता ढोकळाही आपला मस्त असा फुगला गेलेला आहे. आता इथे ढोकळा थंड होत होता तोपर्यंत दोन मिनिटात तयार होणारी आपण यासोबतची चटणी तयार करून घेऊया. इथे मी एक वाटी फुटाणा डाळ घेतलेली होती किंवा त्याला फुटाणेही म्हणतात किंवा डाळवेही म्हणतात. आता इथे मी जेवढे डाळवे घेतलेले होते तेवढंच खिसलेलं ओलं नारळ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं नारळ नसेल तर तुम्ही सुकं खोबरं खिसलेलं त्याला अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घाला आणि नंतर मग वापरा. आता इथे मी दोन हिरव्या मिरच्या टाकून घेते आणि मुठभर अशी कोथिंबीर टाकून घेते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता. आता इथेच मी चार लसणाच्या पाकळ्या टाकून घेते. तुम्हाला जर लसूण टाकायचा नसेल तर तुम्ही अद्रकीचा लहान तुकडाही टाकून घेऊ शकता. आता इथे दोन ते तीन चमचे दही टाकून घेते आणि चवीनुसार मीठ टाकून ह्याला मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं. इथे मी मीठ टाकलेला व्हिडिओ रेकॉर्ड झालेला नाही. आता इथे चटणी आपली तयार झालेली आहे फक्त दोन मिनिटांमध्ये. आता यासाठी आपण फोडणी तयार करून घेऊया. म्हणजेच ढोकळ्यासाठी आणि चटणीसाठी दोन्हीसाठी मी ही एकच फोडणी वापरणार आहे. त्यासाठी मी इथे दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायचे. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडली की थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचे आणि एक लाल सुकी मिरची टाकून घ्यायचे. आता यातील थोडं फोडणीचं तेल चटणीवरती टाकून घेते आणि बाकीचं राहिलेलं आपल्याला ढोकळ्यावरती टाकून घ्यायचे, परंतु ढोकळ्यावर तेल थंडच टाकून घ्यायचे. आता आपल्या इकडे तेल थंड होत होतं तोपर्यंत ढोकळा कट करून घेऊयात. ढोकळा व्यवस्थित थंड झाला की मस्त असा कट होतो आणि जर तुम्ही गरम गरमच ढोकळा कट केला तर मग तो चिकट होतो किंवा चिटकतो आणि व्यवस्थित असा कट होत नाही. आता इथे मी ढोकळा व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे मला पाहिजे त्या आकारामध्ये आणि नंतर यावरती आपण फोडणी टाकून घेऊया आणि ही फोडणी मी थंड करून घेतलेली आहे.
आणि तुम्ही बघू शकता dhokla आपला किती मस्त परफेक्ट असा तयार झालेला आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे. तुम्ही लहान मुलांना देऊ शकता किंवा मग घरातल्या मोठ्या माणसांना ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांनाही ही रेसिपी करून खाऊ घाला, मस्त आवडीने खातील आणि थोडीशी चव वेगळी लागते आपल्या नेहमीच्या ढोकळ्यापेक्षा, परंतु खूप मस्त लागते. तर मग तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी ज्या नवीन रेसिपीज अपलोड करीन त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. चला तर मग आणखीन भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.